नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपला वर्ग आहे S Y B A द्वितीय वर्ष कला म्हणजेच जनरल दोन. आपल्या मराठी विषयाचं नाव आहे भाषिक कौशल्य विकास आणि आधुनिक मराठी साहित्य प्रकार कादंबरी. मी प्राध्यापक बनकर सर. मी आज आपल्यासमोर रारंग ढांग ह्या कादंबरीमधील ज्याला आपण लेखकाचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन म्हणतो, तर तो दृष्टिकोन मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आत्तापर्यंत आपण कादंबरीचं अर्थ बघितला, त्याच्यामधली वातावरण निर्मिती बघितली, पात्र बघितले, त्याचा आपण सगळा आशय पण बघितला. आता आपण जे लेखक आहे, लेखकाच्या दृष्टिकोनातून नक्की कादंबरीबद्दल त्यांना काय वाटतं, काय मांडायचं आहे, याच्याबद्दलचा विचार आपण आजच्या तासाला करणार आहोत. प्रस्तुत कादंबरीमध्ये प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगवेगळ्या स्वरूपाचा दिसून येतो. स्वतःची अशी जीवनशैली अंग अंगीकारलेली दिसून येते. विश्वनाथचा जीवनाकडे, जगण्याकडे बघण्याची दृष्टी निराळी स्वरूपाची आहे. उदाहरणार्थ, रस्त्यांच्या बाजूने अपघातात मृत्यू पावलेल्या सैनिकांचे चबुतरे बांधलेले दिसतात. त्याचवेळी अपघातातील मृत्यूला वीरमरण म्हणायचं आवश्यकता या ठिकाणी विश्वनाथ नाकारतो. तसेच अशा दुर्मिळ दुर्गम भागांमध्ये काम करत असताना आपण कसे वागायला हवे, एकमेकांशी कसे बोलायला हवे <clears throat> या संदर्भाचा त्याचा विचारविवाह वेगळा असल्याने आपल्या लक्षात येते. त्याचबरोबर धैर्य आणि शौर्य याबद्दल देखील तो वेगळ्या पद्धतीने विचार करताना म्हणतो की इतिहासात शौर्य गाजवलेल्या अनेक व्यक्ती होऊन गेल्या. आपल्या प्रदेशासाठी, मंदिरासाठी, धर्मासाठी प्रत्येकाने लढला. ही गोष्ट शौर्याची होती आणि त्यामागे आपला देश, सत्ता ही कारणे असावीत. परंतु असे कारण नसताना सुद्धा सॉक्रेटिसने आपल्या विचारांशी प्रामाणिक राहण्यासाठी मृत्यूला कवटाळले. पृथ्वी गोल आहे हे गॅलिलिओने सांगितले. कोलंबसने आपला जीव धोक्यात घातला, यातही शौर्यच आहे. अशा उदाहरणांमधून जीवनाकडे बघण्याचे सजग भान विश्वनाथ हा आपल्याला ह्या कादंबरीतून देऊन जातो. <coughs> विश्वनाथला सर्व सुखसोयी सुविधांचा लोभ नाही आहे, त्यात आनंद आणि देशासाठी, सर्वसामान्यांसाठी काहीतरी करण्याची त्याची जिद्द आहे. आपल्या कोकणातील गावामध्ये असणारी शांतता <coughs> त्याला प्रिय असून आजचे नोक नोकऱ्यांचे वास्तव तो जाणतो. गरजेपेक्षा जास्त पैसा आपल्याला नको असा परोपकारी विचार करणारा विश्वनाथ खरोखर किती महान आहे हे आपल्याला त्याच्या वागण्या बोलण्यावरून कळतं. आपल्या ज्ञानाचा, कौशल्याचा उपयोग दुर्गम भागातील लोकांसाठी व्हावा यामध्ये विश्वनाथला खूप आनंद आहे आणि तो त्याचा मोलाचा वाटा तिथं उचलतो आहे. जीवनाकडे माणूस म्हणून वेगळ्या दृष्टिकोनातून बघताना विश्वनाथ दिसून येतो. आपल्याला अधिकारी अधिकार मिळाल्यानंतर आपण इतरांकडे एका अधिकार वाणीने बघायला प्रारंभ करतो. विश्वनाथसुद्धा एकाच वेळी आपल्या अधिकाराची जाणीव होते याचा प्रत्यय काही अनुभवातून प्रकट होतो. मेजर बंबा हे फक्त अधिकारी याच अधिकाराने सगळ्यांकडे बघताना दिसतात. माणसाकडे माणूस बघण्याची म्हणून बघण्याची त्यांची वृत्ती नसावी असं वाटतं. मात्र प्रचंड स्वाभिमान, स्वतःविषयी आणि स्वतःच्या कामाविषयीची आस्था, निष्ठा, शिस्त ही त्यांच्या ठिकाणी आहे. जीवनाला शिस्तीच्या आणि नीतिनियमांच्या चौकटीत डांबून ठेवणारी माणसं मानवी भावभावना, इच्छा आकांक्षाचा अजिबात विचार करताना दिसत नाही. या बाबतीत विश्वनाथ ही एक व्यक्ती या सर्व परिस्थितीकडे डोळसपणे, सजगपणे बघताना आपल्याला दिसते. नियम, शिस्त, अधिकार एका बाजूस आणि काम, निष्ठा, स्वाभिमान याच्यामध्ये फरक करणारी व्यक्तिरेखा म्हणजेच विश्वनाथ असं आपण म्हणू शकतो. विश्वनाथचे वडील जीवनाकडे वेगळ्या दृष्टीने बघतात, वेगळ्या रीतीने जीवनाला आकार देतात. <clears throat> आपल्या मुलाला नोकरी सोडून चांगली नोकरी मिळण्याचा उद्देश त्यांना जाणून घ्यायचा नाही. त्यावेळी माणसं स्वातंत्र्याच्या विचाराने झपाटलेली असायची. पहाडासारखा त्यांचा निर्णय ठाम असायचा आणि माणसांच्या निर्णयातील अस्थिरता त्यांना जुन्या आठवणी उभारण्यामध्ये जीवन अर्पण करून देशभक्तीचा, त्यागाचा वणवा फुलवत राहते. <clears throat> आपण देशासाठी काहीतरी करू, मी कोण, हा मोठा गहन प्रश्न ते विश्वनाथ समोर ठेवतात. म्हणजे एकूण त्यांच्या वडिलांचा सुद्धा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. नोकरी करायची पण ती समाधानासाठी करायची, दुसऱ्यांच्या उपयोगी पडेल म्हणून करायची, असं विश्वनाथच्या वडिलांचं म्हणणं आहे. आणि ते त्यांना सांगतात की तू जेव्हा हिमालय बाजूला तू जाशील, तिथं काम करशील, तिथं त्या शांततेमध्ये मी कोण आहे हे शोधण्याचा तू स्वतः प्रयत्न कर. म्हणजे ही न एक नवी दृष्टी या कादंबरीने आपल्याला दिलेली आहे. तो एक चिंतनाचा विषय आहे. स्वतःशी बोलण्याची ते स्वतःला सांगतात की आपण स्वतःशी स्वतः बोललं पाहिजे. आपण हे का करतो या प्रश्नाचे उत्तर शोधणारा माणूस जसा अनावश्यक अनेक गोष्टी करणे टाळतो, तसा काही गोष्टी कोणत्याही परिस्थितीत झाल्याच पाहिजे हा निर्धाराने उभे राहायचे ठरवतो. याचा स्वतःचा प्रत्येकाने शोध घ्यायला हवा. हीच जीवनाकडे बघण्याची दृष्टी विश्वनाथमध्ये दिसून येते. दगड मातीमध्ये उभं राहून इथल्या माणसांचा जगण्याचा संघर्ष जागोजागी उभं ठाकलेला आहे आणि नुसतं कामच करायचं नाही तर मृत्यूची टांगती तलवार आहे. काम करताना कधी काय होईल ते सांगता येत नाही. तरीही त्या ठिकाणचे माणसं जिद्दीने आणि महत्त्वाकांक्षेने काम करताय आणि ते त्यांचं कर्म पार पाडत आहे.
आणि दुसरा मुद्दा आहे की शहरामध्ये गजबजल्या ठिकाणी खूप ऐशोआराम पगाराची नोकरी सोडून एका दुर्गम भागामध्ये जाऊन नोकरी करणं किंवा काहीतरी ज्याला म्हणतो महत्त्वाकांक्षा ठेवून काम करणं, हा सुद्धा एक जीवनाकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन या कादंबरीतून किंवा रारंग ढांगच्या रूपातून आपल्या वाचकांपर्यंत येऊ शकतो, असा एक संदर्भ याच्यामध्ये आहे. असा दृष्टिकोन लेखकाचा कादंबरी लिहिण्यामागे किंवा त्या प्रत्येक पानापानामधून आपल्याला जाणवतो. इथं आपण थांबून घ्यावा विद्या विद्यार्थी मित्रांनो. सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ व्यवस्थित ऐका, समजून घ्या, याच्याबद्दलची काही टिपणं तुम्ही तुमच्या वहीमध्ये काढून ठेवा. धन्यवाद.